महाराष्ट्र नवनिर्माण सेना कर्वेनगरच्या वतीने आज महाशिवरात्रीच्या निमित्त महाआरतीचं आयोजन केलं होतं. तसेच जागतिक महिला दिनाच्या निमित्त महिला सफाई कर्मचाऱ्याचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आपल्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, आज या ठिकाणी महाआरतीचं जे आयोजन केलेलं आहे, आता आजच्या प्रसंगी आज आपण काय बोलाल?
आजच्या या कर्वेनगर म्हणजे नवीन शिवणे भागात आता हा श- शिवरात्रीचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. नाही डी जे, नाही कुठले लाईट, इतक्या मोठा प्र प्र- प्रमाणे इथं उत्सव होत असतानासुद्धा कुठला स्पीकर नाही किंवा काही नाही, डान्स नाही, काही नाही. भक्तिभावाने सर्व इथे प्रेमाने एकमेकाला भेटतात, एकमेकाचा सहवास लाभलेला आहे आणि महाआरती झालेली आहे. आणि विशेष म्हणजे महिलांना प्रा प्राधान्य दिले आणि त्यातल्या त्यात म्हणजे जे सफाई कामगार आहेत त्यांच्याकडे कुणीही पाहत नाही, त्यांच्याकडे कायम दुर्लक्ष असतं. अशा या सफाई कामगार आणि महिलांचा त्यांनी सत्कार केलेला आहे, त्यांचं गुणगान केलेलं आहे आणि त्यांना मोठा मान दिलेला आहे. आणि ही खरी महिला जागतिक दिनाचा खरा सन्मान म्हणायला पाहिजे.
गोसावी समाजाच्या वतीने प- सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेली आठ वर्ष आनंद पाटील या भागातून खूप चांगल्या प्रमाणात नवरात्र आपला महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करत आहे. यापुढे भव्य दिव्य प्रमाणात उत्सव साजरा करावा या त्यांना मी सदिच्छा शुभेच्छा देतो.
अच्छा, काय आवाहन करू इच्छिता आज आपण महाशिवरात्रीच्या निमित्त?
जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आजूबाजूला आपल्या आया बहिणींना कोण छेडछाड करत असेल किंवा कोणी काय अन्याय करत असेल तर त्यांनी त्याच्यावर जो आवाज उठवा. त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्व समाज आहे, तर कोणी असू दे, मग त्यांच्या आया बहिणी म्हणजे आपल्या आया बहिणी, हे लक्षात सर् सर्वांनी ठेवा, एवढं मी आवाहन करू शकतो.
आज या ठिकाणी आपण ज्या आरतीचं आयोजन करतो आहोत, बऱ्याच आम्ही पण पाच पाच वर्षापासून या ठिकाणी येतो, तर आरतीच्या आजच्या माध्यमातून आपण काय बोलू इच्छिता?
आज आनंद पाटील सर ज्या माध्यमातून इथं आरती भक्तिभावे करतात, लोकांना बोलवतात, महिला भगिनींचा देखील आज त्यांनी सन्मान केला आहे. दरवर्षी हा त्यांचा जो उपक्रम आहे महाशिवरात्रीचा अतिशय सुंदर आणि नियोजित सु सुनियोजित असतो. त्यांना मी दरवर्षी या कार्यक्रमाला मी आवर्जून उपस्थित असतो आणि आरती मी स्वतः म्हणतो, मला ते आवर्जून बोलवतात की आरतीला ये म्हणून. पण त्यांच्या या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण त्यांनी असंच लोकोपयोगी आणि आपल्या हिंदू धर्मासाठी आपल्या वारजे कर्वेनगर भागात अतिशय साधं सरळ व्यक्तिमत्व आहे आणि ते दरवेळी सर्वांना बोलून सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, मित्र, सहकारी या ठिकाणी उपस्थित असतात आणि दर त्यांचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगला व्हावा ही परत भगवान महादेवाचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्या हातून अशी चांगली सेवा घडो.
आज या ठिकाणी मनसेच्या माध्यमातून सफाई कर्मचारी महिलांचा पण सन्मान केलेला आहे आणि म असे सन्मान जर होत असले तर महिलांवरती अन्यायाचाराचं प्रमाण कुठेतरी कमी होईल असं दिसतंय सर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही प्रत्येक प्रश्नाला सामोरे जात असते. महिला असो, सफाई कर्मचारी असो, आपण दरवेळेस या सफाई कर्मचाऱ्यांचा म्हणा, आपण प्रत्येक महिलांचा म्हणा, आपण सत्कार करत असतो आणि त्यांना प्रोत्साहन पण देत असतो. तर दरवर्षीप्रमाणे मा दरवर्षीप्रमाणे आनंद पाटील आपले आहेत इकडचे उपविभाग उपविभाग अध्यक्ष, ते दरवर्षी या ठिकाणी रायरेश्वर मंदिराच्या ठिकाणी दरवर्षी कार्यक्रम करत असतात आणि त्यांना आम्ही दरवेळेस प्रोत्साहन पण देत असतो. सर्व महाराष्ट्र सैनिक कर्वेनगरमधले त्यांच्या बाजूने उपस्थित पण असतो.
तर सर, आज आपण सहा वर्षापासून जे महाआरतीचं आयोजन करता आणि नेहमी आपण बघतो की पारंपरिक वाद्याला महत्त्व दिलेले आहे. इथं कुठल्या प्रकारे डीजे किंवा असे कुठल्या प्रकारचं वाद्य नसतं, पण पारंपरिक वाद्याला महत्त्व दिलेले आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतो, त्याबद्दल काय वाटलं आणि क- किती वर्षापासून ते आयोजन करते ते सांगा.
नमस्कार. आपण आज अ, महाशिवरात्री आणि योगायोगाने आज अ, महिला महिलांचा आज जागतिक महिला दिन आहे, त्याबद्दल आपण सर्वजण जमला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज ब आज समाजामध्ये बघतो आपण अनेक पद्धतीने लोक शिवरात्रीचा कार्यक्रम घेतात, पण आपला एक आगळावेगळा मनसेचा <clears throat> Karvenagar मनसेच्यातर्फे आगळावेगळा कार्यक्रम घेतला जातो. आज आपण ज्या महिला वर्ग जो साफसफाई करतो त्या महिलांच्या हस्ते आपण आरती घेतलेले आहे. कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला बोल न बोलवता एक सामाजिक समाजाचं जे का समाजासाठी जे काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्याबद्दल आपण त्यांच्या हातून आज आरती घेतलेली आहे. तर त्या त्याबद्दल सर्व सर्व महिलांचे आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य करत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सर, आज या ठिकाणी जे आपलं गाणं जे रिलीज केले ते गाण्याबद्दल आपण सांगा, कसे त्याचे बोल असेल आणि किती वेळ लागला आणि काय संघर्ष करावा लागला आपल्याला?
अ, हे गाणं मी दोन वर्षापूर्वी रेडी केलं होतं, ते आज रिलीज केलेलं आहे. आणि या गाण्यामध्ये तसं ब बघायला गेलं तर शंकराची पूर्ण नावच घेतलेली आहेत आणि अ, पूर्ण हिपहॉप, ट्रान्स आणि ई डी एम आणि इंडियन फोक या प्रकारचं संगीत या गाण्यामध्ये आहे. अ, संजीव सुतारने या गाण्याचं संगीत केलेलं आहे. अ, मी हे गाणं लिहिलं आणि म्हटलं आहे. अ, प्रणिताने यातलं मंत्र आहेत दोन, ते मंत्र म्हटलेले आहेत आणि अ, नितीन जाधव आणि काजल पारेख the फोटोवाला फिल्म्स यांनी ते गाणं शूट केलेलं आहे.
गाण्याचे बोल काय असणार सर?
अ, गाण्याचे बोल असे आहेत की अ, स्टार्टिंगला मंत्र आहे, रावणाने जो शंकरासाठी म्हटलेला एक मंत्र आहे, त्यानंतर शेवटला मृत्युंजय मंत्र आहे आणि अ, मध्ये असं आहे की ओम शंभू शंकरा नमः शिवाय, ओम शंभू शंकरा नमः शिवाय, ओम शंभू शंकरा, भोले के भक्ति में होते हैं लीन, भांग का नशा अब चढ़े हर दिन, डरना किसी के माया जाल से, पुजारी हम उस महाकाल के, नंदी पर हो अब सवारी, महादेव तुम तुम हो नमामी, कैलाशवासी तुम जटाधारी, भक्तों की अब आ गई बारी, शिवरात्रि की कर लो तैयारी, नीलकंठ तुम हो अर्धनारी. असं हे गाणं केलेलं आहे. तर या गाण्याचं आज रिलीजिंग केलं आहे मी माझ्या the stardom empire चॅनलवर.